नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार चोवीसमध्ये नवरात्र उत्सव हा तीन ऑक्टोबरपासून चालू होणार आहे आणि तो अकरा ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. बारा ऑक्टोबरला दसरा आहे. तर ह्या घटस्थापनेच्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. या नऊ दिवसांमध्ये आपल्याकडनं कोणत्या चुका ह्या होऊ द्यायच्या नाही किंवा महिलांकडनं कळत नकळत ह्या चुका होतात आणि आपण केलेल्या नऊ दिवसांच्या व्रताचं आपल्याला फळ मिळत नाही. तर हे कुठले नियम आहेत की हे नियम आपल्याला पाळायचे आहे, त्याचप्रमाणे ह्या कोणत्या चुका आहेत की ह्या चुका महिलांना करायच्या नाहीये, याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व नियम या व्हिडिओमध्ये माहिती होईल. त्याचप्रमाणे चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, त्याचप्रमाणे दुर्गा देवी नमो नमः नक्की लिहा. सर्वात अगोदर म्हणजे तीन ऑक्टोबरला सर्वांच्या घरात घटस्थापनाही होणार आहे. घटस्थापना करायची असेल तर आपल्या घरात हे चांदीचे टाक असणं गरजेचं आहे. बघा, आपल्या घरामध्ये चांदीचे टाक असणं हे गरजेचे आहे. जर का तुम्ही घरातले मोठे असतील, तुम्ही घटस्थापना करत असाल आणि जर का तुमच्याकडे चांदीचे टाक नसतील तर तुम्ही सर्वात अगोदर चांदीचे टाक बनवून घ्यायचे आहे आणि तुम्हाला घटस्थापनाही करायची आहे. दुसरं म्हणजे जर का तुम्ही घटस्थापना करत नसाल, तुमचे सासू सासरे असतील ते घटस्थापना करत असतील किंवा तुमचे मोठे जाऊ असतील ते घटस्थापना करत असतील, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देवीच्या नावाने अखंड दिवा तुम्ही लावू शकतात, कलश स्थापना तुम्ही करू शकतात, कन्यापूजन देखील तुम्ही करू शकतात. मग तुम्ही विधवा जरी स्त्री असाल, सुवासीन जरी असाल तरी ह्या संपूर्ण गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या देवीसाठी, कुलस्वामिनीसाठी तुम्ही करू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपली कुलस्वामिनी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे आपल्याला ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसात चुकूनही मांसाहार हा करायचा नाहीये. आपल्याला घरात देखील मांसाहार करायचा नाहीये, त्याचप्रमाणे बाहेर देखील आपण मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. यामुळे देखील देवी आपल्यावर नाराज होऊ शकते. त्याचप्रमाणे मद्यपान, धूम्रपान या देखील गोष्टी आपल्याला करायच्या नाहीये. पहा, घरामधली स्त्री ही घरात जर का काही गोष्टी करत असेल, काही देवीच्या सेवा करत असेल तर ही तिच्या घरासाठीच करत असते, ती कधीही स्वतःसाठी करत नाही. त्यामुळे ह्या गोष्टींचं पालन स्त्रीने करायचं आहेच, त्याचप्रमाणे घरातील इतर व्यक्तींनी देखील करायचं आहे.
नवरात्रमध्ये घरात घटस्थापना केली जाते, अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. नऊ दिवसात देवी मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या नऊ दिवसात असं म्हणतात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. त्यामुळे आपल्याला हे नवरात्रीचे नऊ दिवस आनंदमयी घालवायचे असतात. म्हणजे घरात कुठलेच भांडण तंटे करायचे नाही, वादविवाद करायचा नाही, कुणाशीही आपल्याला चुकूनही भांडायचं नाही आहे. त्याचप्रमाणे जर का नवरात्रीमध्ये एखाद्या स्त्रीला मासिक धर्म आला तर तिने हे पाच दिवस हे पाळायचे आहे. म्हणजेच या पाच दिवसात तिने घरातील कुठल्याही गोष्टीला स्पर्श करायचा नाही किंवा देवाच्या किंवा घटाच्या वस्तूंना हात लावायचा नाही. त्याचप्रमाणे हे पाच दिवस घरात जर का इतर व्यक्ती असेल तर इतर व्यक्तीकडनं देवीला माळ, पाणी, नैवेद्य तुम्ही करून घ्यायचा आहे आणि पाच दिवस तुम्ही हे बाजूला बसायचं आहे. म्हणजे आपण पहा नवरात्रीमध्ये घरात सर्व स्वच्छता करत असतो, घराची सर्व साफसफाई करत असतो आणि जर का आपण हे पाच दिवस पाळले नाही तर आपण ह्या केलेल्या स्वच्छतेचे काहीच उपयोग होत नाही. त्यासाठी महिलांनी हे पाच दिवस पाळायचे आहेत. याचप्रमाणे नवरात्रीत चुकूनही नखे कापू नका किंवा केस कापू नका. केस कापणे, नखे कापणे यासारख्या गोष्टी नवरात्रीत सुरू होण्याआधी करायला हव्यात, अन्यथा त्याचा जीवावर अशुभ परिणाम होतो. त्याचप्रमाणे नवरात्रीत चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये असं देखील म्हटलं जातं. चामड्याच्या वस्तू विकत देखील घेऊ नयेत. चामड्याच्या वस्तू या अशुद्ध मानल्या जातात. त्या प्राण्यांच्या कातड्यापासून बनविल्या जात असल्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू किंवा चामड्याच्या चपला तुम्ही चुकूनही वापरायच्या नाहीये. त्यानंतर आपल्याला नवरात्रीत मांसाहार करायचा नाहीच. त्याचप्रमाणे कांदा, लसूण यासारख्या तामसिक पदार्थांचं देखील आपल्याला सेवन करायचं नाही. नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर करू नये असं देखील म्हटलं जातं. लिंबू कापणे हे देखील अशुभ मानलं जातं. त्यामुळे लिंबू खाऊ नका किंवा लिंबू तुम्ही या नऊ दिवसामध्ये कापणं टाळायचं आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनही काळे कपडे परिधान करू नये. नवरात्रीचा कालावधी हा दुर्गादेवीचे पूजन, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानला जातो. आता घट जर का सासू सासरे बसवत असतील तर मुलाला घटस्थापना करायची गरज नाही आहे. पहा, एका घरामध्ये दोन घटस्थापना करत नाही. जर का तुम्हाला सासू सासरे नसतील आणि जर का तुम्ही जावा किंवा दीर दोघे असतील तर मोठ्याकडे जर का देव असतील तर मोठा घट बसवू शकतो आणि दुसऱ्याला जर का घट बसवायचे असतील तर तो देखील देव नवीन बनवून घट बसवू शकतात. परंतु जर का सासू सासरे घट बसवत असतील तर तुम्हाला घटस्थापना करायची गरज नाही. तुम्ही फक्त कुलदेवीच्या नावाने अखंड दिवा तुम्ही लावू शकतात किंवा कुलदेवीच्या नावाने तुम्ही कलश स्थापना ही नऊ दिवसासाठी करू शकतात. परंतु घट तुम्हाला दोन ठिकाणी वेगळे वेगळे बसवता येणार नाही.
त्यानंतर आपण घटस्थापनेमध्ये देवीचा घट बसवत असतो. आपण देवीचा घट बसवत असतो. तर पहा, आपल्याकडे जे चांदीचे टाक असतात काही ठिकाणी हे चारही टाक किंवा पाच टाक हे घटाच्या ठिकाणी मांडले जातात. तर असं न करता तुम्ही जिथे घटस्थापना करत आहात तिथे फक्त तुम्हाला देवीचा टाक किंवा देवीची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. सर्व देव तुम्हाला तिथे ठेवण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे काही ठिकाणी नऊ दिवस पूजा केली जात नाही, तर काही ठिकाणी नऊ दिवस ही बाकीच्या देवांची पूजा केली जाते. घटस्थापनेमध्ये नवरात्रीमध्ये आपण देवीची स्थाप देवीची पूजा करत असतो आणि देवीच्या नावाने घटस्थापना करत असतो. तर फक्त आपण देवीला घटी बसवायचं असतं. तर काही ठिकाणी नऊ दिवस पूजा करतात, काही ठिकाणी नऊ दिवस पूजा केली जात नाही. पहा, आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पा असतात, गुरुदेव दत्त असतात, इतर देव देखील असतात. तर हे देव घटी बसवले जात नाही. तर पहा, जशी तुमची जशी तुमची परंपरा असेल, जशी तुमची पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही बाकीच्या देवांची नऊ दिवसात पूजाही करायची आहे. पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. त्यानंतर नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण नऊ दिवस अखंड उपवास करत असतो. आता ज्या महिला गरोदर आहे, प्रेग्नेंट आहे, त्यांनी नऊ दिवस उपवास नाही केला तरी चालेल. नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस अखंड उपवास करतो. काही जण उठ्ठा बसता उपवास करत असतात. ज्यांना उपवास निघत नसेल, जे आजारी असतील, प्रेग्नेंट महिला असतील, त्यांनी उठ्ठा बसता उपवास जरी केला तरी चालेल. त्यांनी नऊ दिवस अखंड उपवास करण्याची गरज नाहीये. मग तुम्ही ह्या नऊ दिवसामध्ये देवीची सेवा करू शकतात, दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात, तुम्ही इतर उपासना देखील करू शकतात, परंतु अखंड नऊ दिवस तुम्ही उपवास करू नका. यानंतर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये घरातली स्त्री ही नऊ दिवस अखंड उपवास करत असते आणि ती तिच्या घरासाठीच ह्या ह्या गोष्टी किंवा हा उपवास करत असते. अशा वेळेस काही घरामध्ये बघा स्त्रीचा अपमान केला जातो, तिला शिवीगाळ दिली जाते. तर ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसात या गोष्टी तुम्हाला चुकूनही करायच्या नाहीये. बघा, ह्या नऊ दिवसातच नाही तर तुम्हाला कायम स्वरूपासाठी स्त्रीचा कधीही अपमान हा करायचा नाहीये. ज्या घरात स्त्री ही आनंदी असते त्या ठिकाणी अखंड लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे ह्या गोष्टी, ह्या चुका आपण घरात करणं टाळायचं आहे. यानंतर महिलांना जर का मासिक धर्माचा चौथा किंवा पाचवा दिवस हा घटस्थापनेच्या दिवशी असेल तर त्यांनी घटस्थापना करू नये. घरातील इतर व्यक्तीकडनं, मिस्टरांकडनं किंवा मुलांकडनं, मुलीकडनं तुम्ही घटस्थापना करू शकतात. बघा, नवरात्रीच्या घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला चौथा दिवस असेल तर तुम्ही घटस्थापना करू शकत नाही. जर का पाचवा दिवस असेल आणि जर का तुमचा रक्तस्राव होत असेल तरी देखील तुम्हाला त्या दिवशी घटस्थापना करता येणार नाही. तुम्ही घरातील इतर व्यक्तीकडनं त्या दिवशी घटस्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतरच्या दिवसांपासून तुम्ही देवीला माळ घाला, देवीला नैवेद्य द्या, अखंड दिवा चालू ठेवा, ह्या गोष्टी तुम्ही करू शकतात. जर का तुमच्या अंगावरनं रक्तस्राव होत असेल तर तुम्ही घटस्थापना ही स्वतः करू नका. आता जर का घटस्थापनेच्या काळात तुम्हाला जर का सूतक पडलं तर मग अशा वेळेस तुम्हाला घट विसर्जन करण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या शेजारच्या पाजारच्यांकडनं देवीला रोज दिवा हा अखंड लावून घ्या किंवा दिव्यामध्ये तेल ओतायला सांगा, देवीला नैवेद्य करायला सांगा आणि शेवटच्या दिवशी त्यांच्याकडनं तुम्ही घट हलवून घ्या आणि घटाचं विसर्जन त्यांना करायला तुम्ही सांगू शकतात. परंतु मध्ये सूतक पडल्यानंतर तुम्हाला लगेच घट उचलून एखाद्या देवीच्या मंदिरात किंवा एखाद्या कोणत्याही मंदिरात ठेवून देण्याची गरज नाही, कारण घट आपण हा नऊ दिवसासाठी अखंड लावलेला असतो, तो आपल्याला नऊ दिवस पूर्ण ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी जी कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तीकडनं दिव्यात तेल घालून घ्या आणि शेवटच्या दिवशी त्यांच्या हातून तुम्ही घट हा हलवून घ्या. यानंतर आता ज्यांना घट ज्यांना घट बसवायचे असतील आणि त्यांच्याकडे टाक नसतील आणि त्यांना टाक करायचे असतील तर मग काय करायचं? घट बसवायचा असेल तर आपल्याकडे टाक असणं हे गरजेचं आहे. तर तुम्ही ह्या पितृपक्षामध्ये टाक बनवायला टाकू शकतात, परंतु तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी ते टाक तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचे आहे. या पितृपक्षामध्ये तुम्हाला टाक हे घरी आणायचे नाहीये, तुम्ही फक्त बनवायला टाकू शकतात आणि घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही ते टाक घरी आणू शकतात. पुढचा नियम म्हणजे ह्या नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावलेला असतो, आपल्या घरात घट बसलेले असतात, तर तुम्ही ह्या नऊ दिवसामध्ये घराला कुलूप लावून कुठेही बाहेर गावी जायचं नाही. जर का तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही सकाळी घराच्या बाहेर पडून कुलूप लावून पुन्हा संध्याकाळी घरी यायचं आहे, परंतु तुम्हाला रात्रीचं घराला कुलूप लावून कुठेही परगावी तुम्हाला जायचं नाहीये. त्यानंतर जर का तुम्ही जॉब करत असाल तर सकाळी तुम्हाला दिव्यामध्ये तेल ओतून ओतून जायचं आहे. त्याचप्रमाणे दिव्याची काजळी काजळी जी आहे ती तुम्हाला काढून घ्यायची आहे, म्हणजे दिवा तुमचा विझणार नाही. आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर पुन्हा तुम्हाला तुमच्या दिव्याकडे बघायचं आहे. आपण जर का जॉबसाठी कामासाठी बाहेर जात असाल तर बाहेरून आल्यानंतर लगेच आपल्याला आपल्या देवघराकडे जायचं नाही. अगोदर आपल्याला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे, त्यानंतर आपल्याला घटाकडे देवाकडे जायचं आहे. त्यानंतर ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही जर का उपवास करत असाल तर तुम्हाला चुकूनही गादीवर झोपायचं नाहीये. तुम्हाला खाली अंथरूण टाकून चटई टाकून तुम्हाला त्यावर झोपायचं आहे, परंतु नऊ दिवस तुम्हाला गादीवर झोपायचं नाहीये. यानंतर आपण जो घट बसवलेला आहे हा घट आपल्याला नऊ दिवसात हलवायचा नसतो. म्हणजे बघा, तुम्ही पाणी हे घालू शकतात, घटाला पाणी तुम्ही घालू शकतात, परंतु घटाला तुम्हाला धक्का द्यायचा नाहीये. तुम्ही पहिल्या दिवशी घट बसवल्यानंतर तुम्ही डायरेक्ट शेवटी विसर्जनाच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हा घट हलवायचा आहे. तुम्ही हा घटावरचा नारळ काढून तो पाण्यात विसर्जन करू शकतात किंवा तुम्ही प्रसाद म्हणून फोडून खाऊ शकतात. तुम्हाला नऊ दिवसात घटाला चुकूनही धक्का द्यायचा नाहीये. त्याचप्रमाणे आपण घटाला पाणी घालत असतो. पहा, घटामध्ये जर का पाणी असेल, मातीमध्ये जर का ओलावा असेल तर तुम्हाला जास्तीचं पाणी घटाला घालण्याची गरज नाहीये. जर का जास्तीचं पाणी घातलं तर ह्यामुळे त्यातलं धान्य हे कुजतं, सडतं आणि आपला घट हा चांगला उगवला जात नाही. तर पाणी आपल्याला बेताने घालायचं आहे. त्यानंतर घटाला मोकळी हवा, मोकळा प्रकाश लागेल अशा ठिकाणी आपल्याला घट ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून यात उगवणारं धान्य हे चांगलं उगवेल. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये काही ठिकाणी घट ज्या दिवशी बसवतात त्या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घालून नागलीच्या पानांवर त्यांची स्थापना करतात आणि ती डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशी पुन्हा देवांना स्वच्छ अंघोळ घालून, पंचामृताने अंघोळ घालून त्या दिवशी दसरा हा सण साजरा करतात. तर काही ठिकाणी फक्त देवीला घटी बसून बाकीच्या देवांची दररोज पूजा केली जाते. तर पहा, आमच्या ठिकाणी सुद्धा पहिल्या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घालून घट बसवून देव देवांना नागलीच्या पानांवर नागलीच्या पानांवर घटी बसवतात. म्हणजे नऊ दिवस देव घटी बसवतात, नऊ दिवस देवांना अंघोळ घातली जात नाही. दसऱ्याच्या दिवशी पुन्हा देवांना स्वच्छ पंचामृताने अंघोळही घातली जाते. देवपूजा ही दसऱ्याच्या दिवशी केली जाते. तर पहा, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहेत. नवरात्रीच्या या दिवसामध्ये जर का आपल्या घरावर गाय, कुत्रा, मांजर, कावळा कुणीही येऊ द्या, त्याला थोडं का होईना आपल्याला अन्न हे द्यायचं आहे. त्यानंतर ह्या दिवसात जर का आपल्या घरात कुठलीही सुवासीन महिला आली, तिला आपल्याला हळदी कुंकू द्यायचं आहे. हातावर थोडीशी साखर का होईना आपल्याला द्यायची, परंतु हळदी कुंकू आणि साखर दिल्याशिवाय तिला परत तुम्ही जाऊ द्यायचं नाहीये. कारण ह्या नऊ दिवसात देवी सूक्ष्म रूपात आपल्या घरामध्ये वास करत असते आणि ती कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्या घरात येऊ शकते. त्यानंतर नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला आपण जो अखंड दिवा लावतो हा दिवा विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अखंड दिवा कसा प्रज्वलित करायचा आणि दिवा विझू नये यासाठी कोणती काळजी घ्यायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणते नऊ नैवेद्य देवीला दाखवायचे आहे, कोणत्या नऊ माळा घालायच्या आहेत, त्याचप्रमाणे कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे याविषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे ghatsthapna Kashi karavi अगदी साध्या सोप्या पद्धतीने लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येणार आहे, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. पहा, आपण या व्हिडिओमध्ये जे पण काही नियम बघितले आहेत हे नियम आपल्याला पाळणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये देवीची अधिकाधिक सेवा करायची आहे. या नऊ दिवसामध्ये तुम्ही देवीची ओटी भरायची आहे. तुम्हाला जर का बाहेर मंदिरात जाऊन ओटी भरणं शक्य झालं नाही तर तुम्ही घरी देखील सोप्या पद्धतीने देवीची ओटी भरू शकतात. अष्टमीला तुम्हाला कन्यापूजन देखील करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. इतरांना देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.